नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या महिन्यात अवेळी पाऊस झाल्यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून दिनांक 3 जानेवारी 2024 व दिनांक 20 जानेवारी 2024, दिनांक 23 जानेवारी 2024, दिनांक 20 जानेवारी 2024, दिनांक 7 जानेवारी 2024 आणि 20 जानेवारी 2024च्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्यानुसार शासन निर्णय नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी रुपये 2109 कोटी 12 लक्ष 2 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. तर ही मदत शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. तर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील ही जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध देखील करण्यात येणार आहे. तर या संदर्भातील शासन निर्णय 31 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे.